नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. इतक्या कमेंट येतात एका विषयावर, थोडंसं अजून बोला किंवा अजून थोडं ही अनेक गैरसमज त्यामध्ये, ते म्हणजे हस्तमैथून. आता विषय असा आहे, एवढं दोन तीन भाग बनवून हस्तमैथून विषय जी लोकांची जी कल्पना आहे ही वेगवेगळी आहे. तुम्हाला सांगतो, काहींना हे एकदम बेस्ट पर्याय वाटतो सुरक्षित सुखी जगण्याचा. हा, आणि ते चालू आहे त्यांचं दोन दोन तीन तीन चार चार वेळा दिवसातून. बरं, हस्तमैथून हा विषय असा आहे, हस्तमैथून चा अर्थ म्हणजे स्पष्ट असा होतो की बाबा आपली जी शरीराची भूक आहे, शरीराची भूक म्हणजे जेवण बिवण लागतं आपल्याला, 3 टाईम जेवण करतो. पाण्याची भूक आहे, पाणी पितो आपण. श्वसनाची भूक आहे, ह्याच्यासाठी आपण ऑक्सिजन घेतो. तसंच वासना ही सुद्धा एक भूकच आहे, ती नॅचरल, त्याच्यात काही गैर नाही. त्यासाठी प्रत्येकाला लिंग दिलेलं आहे. ती वासना शमवण्यासाठी किंवा ती गरज पूर्ण करण्यासाठी ओरिजिनल विरोधी पक्षाचं लिंग उपलब्ध होत नसेल किंवा त्या विरोधी जर स्त्रीच मिळत नसेल तर तो स्वतःच्या हाताने स्वतःचं म्हणजे हे करून काय म्हणतात त्याला, स्वतःचं लिंग म्हणजे त्याचं कंपन उत्पन्न करून किंवा ते घर्षण करून ते वीर्य हे तो नाश करतो, त्याला म्हणतात हस्तमैथून. आता विषय असा आहे, काही सपोर्ट करणारे आहेत, काही म्हणतात नाही नाही ते वाईट आहे. अमकं माझं वैयक्तिक मत राज्यघटनेनुसार मला संविधानात अधिकार आहे की मग माझं मत काय आहे ते मांडायचं, ते तुम्ही कसं घेता हे तुमच्यावर डिपेंड आहे. त्याच्यात काय मला तुम्ही चूक बोलता अशातला काय प्रश्न नाही, पण मी माझं मत सांगतो. विषय असा आहे, मास्टरबेट म्हणजे तुम्हाला हस्तमैथून हे काय फक्त पुरुष करत नाही, मुली करतात, स्त्रिया करतात, कारण त्यांची त्यांची ती इच्छा आहे, त्यात काय नाही. फक्त ते कसं बोलून दाखवलं ना, एकदम गुप्तपणे करतात किंवा काय विषय असेल तो. पण माझं असं म्हणणं आहे की ही जी क्रिया आहे ही मुळात अनैसर्गिक आहे. तुम्हाला सांगतो, निसर्ग सांगत नाही तुम्हाला ते करायला, तुम्ही बुद्धी आहे तुम्हाला, म्हणून ते पुरुष आणि हे ह्याचा जो संबंध आहे तो डायरेक्ट तुमच्या माइंड मेंदूशी पण आहे तुम्हाला सांगतो. आणि बरेचसे तुम्हाला सांगतो 10% 12% ह्याच्यात वीकसुद्धा होऊ शकतात. वीक म्हणजे कसे, ते मेंटल डिस्टर्ब होतं, वेडे येतात लोक तुम्हाला हस्तमैथून. हे पण मला नजरेसमोर आलेलं आहे. कारण ही जी क्रिया करताना त्यांचं जे मेंदू आहे, समजा तो हस्तमैथून त्याचा प्रक्रिया चालू आहे, त्याचा जे मेंदू आणि त्याचे जे डोळे ह्याच्यात तो इमेज प्रस्थापित करत असतो. एक इमेज म्हणजे त्या विरुद्ध लिंगी व्यक्तीचं इमेज किंवा त्याची प्रतिमा त्या डोळ्यासमोर असते. ही सगळं मनाचं खेळ आहे तुम्हाला सांगतो. आणि ह्याच्यापासून लय त्याच्यात अडकू नका, लांब राहायचा प्रयत्न करा, तर तुमचं जीवन सुखी सफल होणार आहे, नाहीतर तुम्ही कुठल्या तरी आजाराला 100% बळी पडणार. दुसरी गोष्ट म्हणजे मानसिक आजाराला. दुसरी गोष्ट, हे करत असताना बऱ्याच वेळा असं लक्षात आलेलं आहे की आंतरवस्त्रे चोरणे स्त्रियांची, हे सगळे मनोविकाराचे प्रकार आहेत तुम्हाला सांगतो. किंवा कुठं मोबाईलमधलं हे मोबाईलमधला एखादा व्हिडिओ असेल, पॉर्न व्हिडिओ, तो पाहून भावना उत्तेजित होतात, नंतर हस्तमैथून करणे. ह्याच्यामुळं नुसता मनालाच नाही तर शरीराला पण झटका बसतो. इतका बसतो की तुम्ही मेंटली वीक होता, हे तर खरं आहे ना. मेंटली कशी वीक होता, तुमचं कुठल्याच कामात लक्ष लागत नाही, तुमचं अभ्यासात लक्ष लागत नाही, काय नाही का, तुमच्या शरीराची तेवढी झीज झाली असती. आणि देवाने असं सांगितलंय, देवाने म्हणण्यापेक्षा शास्त्र असं सांगतं, शरीरशास्त्र, की जी समजा तुमची पिशवी भरली, तुमचं भांडं भरले, भरल्यानंतर काय होतं की ते ओसरून राहतं. मग ते स्वप्नात जाऊन द्या, कसंही जाऊन द्या, भरून जाऊन द्या, पण त्याचा संचय करून त्याची वृद्धी करा. आणि ती जर वृद्धी केली तर चेहरा एक प्रकारचं तेज, बुद्धिमत्ता सक्षम, अभ्यास लक्षात राहणार. आणि तो लय एकदम त्याला कधी सर्दी नाही, खोकला नाही, काय नाही, काय नाही, इतकी पावर ते वीर्य येते. कारण बनतंच ते तसं आपण त्याच्यावर एपिसोड केलेला आहे. काहींचं म्हणणं आहे 4-4 5-5 वेळा त्याला काय होत नाही. अहो तुम्ही व्यसनात, तुम्ही ॲडिक्ट आहे, तुम्ही व्यसनाला लागले. तुम्हाला ते दारू पिणारा सुद्धा एकदा व्यसन लागलं, घरातली भांडी कुंडी विकून बायकोला मारहाण करून दारूच पितो. कितीतरी आपल्याला असे बेवडे बघार असतात कळलं, त्याची अशी वाईट परिस्थिती, ते तोंड सुजलेलं आणि असे वीक झालेले असतात ते. सेम तसा प्रकार आहे 4-4 टाईम हस्तमैथून करणारा तुम्हाला सांगतो, ही बेवड्यापेक्षा कमी नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला येणाऱ्या फोनवरून तर असं कळतं की मुलांची अक्षरशः कमजोर 25, 24, 23 ह्या वर्षीच ताठरताच निघून गेली आहे आणि घाबरल्यात की लग्न जमवायचे आता, ताठरता निघून गेली, लग्न जमलं आणि लग्न झालं तर ती बायको त्या अख्ख्या जगाला बोंबलून सांगितलं, हे नपुसक आहे, हे नपुसक आहे, ह्याची ताठरता कमी झाली, ह्याचा संपला विषय, मला फसवणूक झाली, अमकं झालं. ते त्यावेळी तुमची मेंटल कंडिशन काय असेल? तात्पुरते मजा आहे फक्त ही, ह्याच्यात काही नाही तुम्हाला सांगतो. ह्याच्यासाठी थोडंसं अध्यात्माची ओढ असणं फार गरजेचं आहे. म्हणजे तुमचं मी म्हणतो तुम्ही देव अजिबात नका मानू, पण एखाद्या गोष्टीचा जर फायदा तुमच्या शरीराला आणि तुम्हाला स्वतःला 80 वर्षापेक्षा जास्त निरोगी आयुष्य जगण्यासाठी होत असेल, <clears throat> महाराज काहीच करायला हरकत नाही. मेडिटेशन कुठल्याही एका मंत्राचा जाप करू शकता तुम्ही, कुठल्या धर्माच्या, तुमच्या धर्माच्या आपापल्या धर्माच्या नुसार मंत्राचा, पण डोकं चित्त शांत. आणि ही वेळ शक्यतो 3 ते 5 ह्या वेळेत असली तर एक नंबर बेस्ट तुम्हाला सांगतो. अर्धा तासच करा मेडिटेशन तुम्हाला सांगतो. ही जी अंगठा हे आपलं, ही जी बोट आहे, ह्या बोटाला असं करून हे गुडघ्यावर ठेवायचं आणि आसन कुठं पाहिजे, हा पाय ह्या मांडीवर चढवायचा आणि हा पाय ह्या मांडीवर चढवायचा, उलटं घालायचं नाही, सुईचं घालायचं आसन. आणि थाट कानाबिना थाट, हे तुम्ही जर अर्धा तास जरी केलं ना, तुम्हाला सांगतो 90 दिवसात तुम्हाला काय रिझल्ट भेटतो तुम्ही माझा ऐका फक्त. हा सक्सेस होण्याचा एकमेव. आणि तुमची शरीर संचय शक्तीचा इतका होणार तुमचा नादच खोळा, तुम्ही OTTपेक्षा खतरनाक. मग हा OTT समजा देवाची देण असते काहींना, OTTपेक्षा तुम्ही खतरनाक. बघा प्रयत्न करून, असं माझं प्रामाणिकपणे. आता आपण आपल्या सिरीजमध्ये ना बरंचसं भाग घेतोय. आपल्याला आता एका दुसऱ्या शरीर समाजाच्या बाबतीत आपण मुखमैथून असन त्याच्यावर बरंच आपण बोललो, 2 एपिसोड केल्यात. किंवा गुदमैथून हा एक प्रकार आहे, त्याच्यानंतर नैसर्गिक आहे तो आहेच. मग ह्या गुदमैथून ह्याच्यावर आपण भविष्यात आता प्रकाश टाकायचं काम 100% करणार आहे. आणि त्यातल्या आतल्या आतल्या डीपमध्ये खोल माहिती जाऊन कुठलाही आजार न होता, रोग न होता, कारण काय होतं, गडीभराची मजा आणि आयुष्यभराची सजा हे आपल्या आयुष्यात नाही झालं पाहिजे. आपल्याला पारदर्शकपणे विज्ञान काय सांगतंय, अध्यात्म काय सांगतंय, समाजव्यवस्था कशी आहे, ह्याला धरून अनुसरून सुखी व्हायचा प्रयत्न करायचा आहे. हा तुमची इच्छा, आता इच्छा काही म्हणी ना, तुम्ही म्हणता मोदीची खुर्ची मला ते होईल काय शक्य, ती असं नसतं. इच्छा काही नाही, इच्छेला बी लिमिट असावा, त्याच्यात तारतम्य असावा, एवढा विषय. आता आपण आहे ना त्या पुढच्या भागाला नक्की थोडंसं हात घालू नवीन गुदमैथूनवर. जय महाराष्ट्र.